महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती म्हटली की मिसळीचं नाव हे आवर्जून घेतलं जातं. तर आज आपण नाशिकची अगदी फेमस आणि तर्रीदार अशी मिसळ घरच्या घरी बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार आणि तर्रीदार मिसळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मिसळीच्या तरीसाठी लागणारं वाटण आपण तयार करणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच बारीक चिरलेलं आलं, त्याबरोबरच 2 जाडसर चिरलेले कांदे आपल्याला घालायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर छानपैकी परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपले कांदे या ठिकाणी व्यवस्थितपणे परतले गेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा मगज, 1 ते 1.5 चमचा तीळ, त्याबरोबरच पाववाटी किसलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं घातल्यानंतर हे सर्व मिश्रण आपण 2 ते 3 मिनिटापर्यंत आणखी भाजून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं भाजून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की कांद्याला आणि खोबऱ्याला हलकासा ब्राऊन रंग या ठिकाणी आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला 4 जाडसर चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो घालणं ऑप्शनल आहे, पण टोमॅटो घातल्यामुळे मिसळीच्या रश्श्याला अगदी भन्नाट चव येते. तर आता हे टोमॅटोसुद्धा आपल्याला 7 ते 8 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी नरम होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. 7 ते 8 मिनिटं परतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आपलं जबरदस्त असं मिसळीचं वाटण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपण हे वाटण थंड होऊ देणार आहोत. तोपर्यंत मिसळीसाठी लागणारी मटकी आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिले कढईमध्ये आपल्याला 1 लिटर पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये 1.5 कप मोड आलेली मटकी आपल्याला घालायची आहे. त्याबरोबरच अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग आपल्याला घालायचा आहे. आता ही मटकी आपल्याला 7 ते 8 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी उकळून घ्यायची आहे. मिसळीसाठी मटकीचा आपल्याला अगदी गाळ करायचा नाही, तर 7 ते 8 मिनिटापर्यंत मटकी अगदी परफेक्ट बनून तयार होते, तर तेवढीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटानंतर या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मटकी चाळणीच्या मदतीने आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मटकीमधलं पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, तर हा कटाचा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला वापरायचा आहे. तर आता या तयार झालेल्या मटकीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. त्यासोबतच थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि 2 बारीक चिरलेले कांदे आपण घालणार आहोत. आता हे कांदे आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपले कांदे अगदी छानपैकी परतले गेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 ते 1.5 चमचा मीठ, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. सगळे मसाले एकदा व्यवस्थितपणे एकत्र करून घेणार आहोत. मसाले एकजीव झाले की यामध्ये आपण उकडलेली मटकी घालणार आहोत. उकडलेली मटकी लगेचच आपल्याला घालायची आहे, जेणेकरून मसाले जळणार नाहीत. आता ही मटकी आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या मटकीमध्ये मसाले अगदी व्यवस्थितपणे एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर आपली मिसळीसाठी लागणारी सुकी मटकी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता ही मटकी आपण थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत आणि मिसळीसाठी लागणारा कटाचा रस्सा आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी तयार केलेलं वाटण आता थंड झालेलं आहे. तर वाटणाची आपल्याला अगदी छानपैकी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तयार झालेली पेस्ट मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला कटाचा रस्सा बनवण्यासाठी तेल काढून घ्यायचं आहे. रस्सा बनवण्यासाठी तेल आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे. यामध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घातलं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं आणि तयार केलेलं वाटण आपल्याला घालायचं आहे. मसाल्यांचं वाटण आपल्याला 10 ते 12 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला 1 ते 2 मिनिटं आपण याला परतून घेऊयात आणि त्यानंतर झाकण ठेवून याला आपल्याला 7 ते 8 मिनिटापर्यंत छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर अधनमधनं आपल्याला ग्रेव्ही थोडीशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली डागणार नाही. तर या ठिकाणी ग्रेव्ही मी साधारणतः 10 ते 12 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घेतलेली आहे. तर आपल्या ग्रेव्हीमधून या ठिकाणी तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपली ग्रेव्ही अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर यामध्ये आता आपण काही मसाले घालणार आहोत. मसाल्यांमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा मसाला घालायचा आहे. त्यासोबतच 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्याबरोबरच अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि 2 चमचे मीठ घालायचं आहे. आता हे मसाले आपल्याला ग्रेव्हीमध्ये एकदा एकजीव करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ग्रेव्हीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारणतः 3 ते 4 चमचे पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंगसुद्धा अगदी खुलून येतो. तर या ठिकाणी आपल्या ग्रेव्हीला आलेला जबरदस्त रंग तुम्ही बघू शकता. आता ग्रेव्हीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मटकी उकळून जे पाणी आपण ठेवलेलं होतं त्यामधलंच थोडंसं पाणी पहिले मी ॲड केलेलं आहे. आता पाणी आणि ग्रेव्ही आपल्याला व्यवस्थितपणे पहिले एकजीव करून घ्यायचे आहे. मसाला व्यवस्थितपणे एकजीव झाला की नंतर उरलेलं पाणी आपण ॲड करणार आहोत. आता हा रस्सा आपल्याला 10 ते 15 मिनिटापर्यंत छानपैकी उकळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, त्यामुळे रस्स्यावर तरी येण्यासाठी मदत होते.
साधारणतः 10 ते 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या रस्स्यावर अगदी छानपैकी तरी येण्यास सुरुवात झालेली आहे आणि परफेक्ट असा रस्सा बनवून तयार झालेला आहे. तर नाशिक स्टाईलनी मिसळ प्लेटमध्ये वाढताना सगळ्यात पहिले आपल्याला मटकीचा थर द्यायचा आहे. त्यानंतर तयार केलेला कटाचा आपल्याला रस्सा वाढायचा आहे. मस्तपैकी रस्सा घातल्यानंतर यावर आपल्याला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यासोबतच फरसाणसुद्धा घालायचं आहे. तर या ठिकाणी पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल इतकी झणझणीत आणि चमचमीत अशी नाशिक स्टाईल मिसळ तयार झालेली आहे. तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जास्तीचा तामझाम न करता अगदी झटपट बनवून ही मिसळ तयार होते. तर तुम्ही सुद्धा ही मिसळीची रेसिपी घरी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.